गाडीवर तुले फिरावसू? फिराव ना. गाडी मी जोरमा चालावसू? चालाव ना. बाई देख रे, घर शाळामा जाय राहणूस असं सांगतस आणि बस स्टँड वरच टिकटॉक ना व्हिडिओ बनावायला लागेल त्या.
कोण्या बिन्या पोरी शेतस या?
अरे आपल्याच गावण्या पोरी शेतस ना रे. एक छगननी पोर शे आणि एक मगननी पोर शे. बाई दोन्ही घुबे जवय देखो तवय मोबाईल माच काड्या करत राहतस.
चिंकी, तुला आई काय कमेंट येल शे?
आई तर आपल्या शाळाना सरनी कमेंट येल शे, शाळामा या म्हणे लवकरी. <laughs>
का व माय, तुम्ही का बावडा संताप मध्ये देखी राहणार मले?
तुना भाऊले बुलेट लेवानी होती तर मना कडतीन 1 लाख रुपया लई जायले. कवय बी देवावे तो पैसा. मी देवावनी होतो त्याले पैसा, पण तूच सांगे मले, दी दी माय मना भाऊ पैसा.
दी दी ना माय मना भाऊ पैसा. इतला काय तमाशा कर राहना तुम्ही रस्तावर? हिरा शे मना भाऊ हिरा, दी टाकीन ना पैसा. चले आलू गरम, चले वडा गरम, चला बायको गरम, चला नवरा गरम, चला आलू वडा गरम गरम.
का रे हो, तता शिरगाव ना तन डालक. तुले दिखी नी रायना का? आडे काय मॅटर चालू शे ते. तू चालना दे आडे, नाही तर तुना डालक फेकी देसू मी.
ओ दादा, तुन डोकं बिकं नी फिरी राहील शे ना? आई म्हणे धंदानी जागा शे. तुमले नवरा बायकोसले झगडणं होईन तर घरी झगडा. आडे काय झगडी राहणार? आणि माले का बाय काढी राहना तू? दुसराना राग मनावर का काढी राहना? चला आलू वडे, चला गरम गरम.
अ चिंकी बबली, बस करा ना, कितला पाटापाट शेत त्या मोबाईलच ना. या मंडेरनी गाडी लागी जायचे ना, चला ना ते.
अरे ओ देडशाना, तुन तुन देख ना, काय मना बाप बनी रायना. हा ना हो माय, कवेस ना आपल्याकडे देखी राहणार त्या.
वत ताई, तुले काय करणं शे, मना डोया शेतस, कथा बी देखतीन त्या.
असं आहे का? मग मी पण मनी चप्पल फेकसू, मग तुमले मारीस नी, मग मनी चप्पल बी कती बी जास मग.
ओ बबल्या, जाऊ दे ना भो, आजकाल चांगला सांगाना जमाना नी शे.
बरोबर सांगी ना, चाल घर आपण.
आलू गरम, चाल दल्ला, आलू वडा खाना शे का, नरम शे.
मना दाते पडी जायल शे ना तू बा, खावा प्याले भलतं जड जास मले आते.
नरम नरम पावडा शे बाबा, आकलला खावा, आकलला काढा. <laughs>
आता ये रे तू, आता ये रे बागतोड, तुना तंगडास मा काढी टाकस मी, कथा गया तो.
द्या अण्णा, काही बोला चालानी अक्कल नाही रास असा लोकेसले. आणि तू काय देखी राणी मनाकडे? जाय, आपला नंदुरबारनी गाडी लागे जायल शे का नी ते देखी ये.
हा, येस मी.
का रे भो, तू काय इतला रागे भरी जायल शे तुना बायकोवर? काय सांगू अण्णा तुमले, तो मना साला मले कंगाल कराना मागे शे. मन बायकोमुळे देना पडनात मले, मनी गलती हुई गई ना ऐकते. ओ बापरे, साला ते चांगला चालू शे तुना आला. तेच ना अण्णा, तुम्ही कोठे जायरानात आते? मी का? मले भुसावळले जाणं शे. भुसावळले जायरानात का तुम्ही? भुसावळले मना मित्र रास, मग मनाला राम राम सांगी द्या ना त्याले.
मंडळी, व्हिडिओ आवडना होई तर लाईक करा, शेअर करा आणि आमना चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.